लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीन कोळपणीसाठी यांत्रिकी साधनाचा वापर. शेतीमध्ये आधुनिक अवजारांचा वापर केल्याने मनुष्यबळ आणि वेळेत बचत होते, शिवाय कामाला वेग येतो, एक समानताही येते. सोयाबीनच्या अधिक व आर्थिक उत्पादन देणाऱ्या सुधारित जाती सरळ वाढणाऱ्या आहेत. यासाठी मातीची भर मिळणं अतिशय आवश्यक असतं.
सध्या सोयाबीनच्या पिकामधील तण कमी करण्यासाठी कोळपणी, खुरपणी व ओल्या मातीचा भर देणे आदी कामे सुरू आहेत. ज्यांच्याकडे बैल नाहीत असे अल्पभूधारक शेतकरी सायकल दुंड्याच्या सहाय्याने कोळपणी करताना वडवळ शेतशिवारात दिसून येत आहेत. कमी मनुष्यबळावर एक मजूर एका दिवसात अर्धा एकर जमीन सायकल दुंड्याच्या सहाय्याने करू शकतो. असे खुरपणीसारख्या कामासाठी आधुनिक यांत्रिकी साधनांचा वापर होत असल्याचं दिसून येत आहे. सर्वसाधारण पिकांचं आंतरमशागतीची कामे कोळपण व खुरपणी करणे होय. खुरपण करून गवत काढण्याचे काम जमीन भुसभुशीत करण्यासाठी सायकल दु अवजार आहे, असे शेतकरी सांगत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.